हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा मी इथं चालले काहीतरी बनवतीये आणि पाऊस आहे ना आमच्या इकडे लय येतोय. आज आहे ना गुरुवार आहे आणि आज बघा आणि गळते पण बघा इथं आता जोरात यायला लागलाय ना पाऊस, ती गळायला लागलाय. तर मी आता काय बनवते तुम्हाला दाखवते. तर मी पोहे करणार आहे. तर ही पोहे भिजत भिजवलेले आहेत, ह्याला जरासे मोकळे करायचे आणि हे असं सगळं कापून घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि इकडे शेंगदाणे टाकलेत. आता तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, सगळं काळं काळं दिसतंय येतो ना, तर डायरेक्ट पोहेच दाखवते. तर आता हे बघा पोरं अशी बसलेत आणि पाऊस दाखवते. फॅन लावलाय त्याचा नीट आवाज नाही येणार. तर असा पडून गेलेला आहे पाऊस, बारीक बारीक येतोय सगळीकडे. आणि आमच्या घरात असं दिसतंय बघा. तर चाललेत नाश्ता करायचा, पण दिसतंय का नाही काय माहित पोहे बनवते मी जरा सुटसुटीत करते म्हणजे मला हलवायला येईल बरोबर. आणि एक मिनिट बघू का इकडं. तर पोहे भिजवले, कांदा नाही कापलेला नव्हता म्हणजे मागाशी. तर भाजीची गाडी आली, तर मी काय काय घेतले बघा दाखवते तुम्हाला. तर कोथिंबीर घेतली, भेंडी घेतली आणि बटाटा घेतला. जे वीस नाही तीस रुपयाचा मला वाटतं बटाटा आहे आणि वीस रुपयाची ही आहे भेंडी आणि कोथिंबीर वीस रुपयाची पेंडी.
मग हे करतेस ना पॅटी?
काय करू पॅटीसला आता परत ती हे नको बाई, नको नको नको.
का?
आता जरा हा दोन हप्ते जरा कमीच खर्च करायला लागणार आहे आपल्याला. उलट दूध पण आता मी नाही घेणार, नाही आता एवढं दूध आहे ना बाजार काय नाही.
का?
आता पप्पांनी मला पैसे दिले तेवढ्यातच मला भागवायचे घरात,
हो.
कारण आता आपल्याला लय खर्च या. इथनं सामान न्यायचं, परत तिथला शाळेचा खर्च आला परत, त्यामुळं नको
मग डोसा तरी कर. त्याला थोडे ना काय कर.
त्याला नाही काय, पण अगं ते लय असते हेळवाक, त्यापेक्षा आपलं मुंबईला गेल्यावर मी करते तिकडे निवांत. इथं नको ती सारखं ब- करायला लागतं, बाहेर जावं लागते भांडी घासायला सारखं. एक तर पाऊस पण पडायला लागलाय आता.
एक तर रोज तेच तेच तेच.
आता वाईट वाचवायला नको का ग? किती खर्च आहे पप्पांना पण, किती खर्च आहे शाळेचा एक खर्च आहे. आता तुम्हाला कपडे घ्यायच्या शाळेची, परत सँडल घ्यायला लागल, काळा सँडल पावसाळ्यात लागतो.
हाय.
काय गाव झाला? कशाचा आला पण? मग आता वेगळाच आवाज येतो, घाबरल्या का तसंच आहे माझा. का तो माणूस आहे तो, तो मुक्का माणूस हाक मारतो ना काही नाही.
काय?
धर एक मिनिट धर, असं धर ना, असंच धर, असं धर. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकते आणि हळद पण टाकते ह्याच्यातच. किती का कशी पण करतो तर येड्यागत येड्यागत. मी तुला कसं सांगितलं ग तसंच धर ना माझं. तर ह्याच्यातच टाकते सगळं असं. असं ह्याच्यातच टाकते. इकडे कराते पाणी, तर ह्याच्यात मीठ टाकून घेते. पोहेच का खाणार आहे असं. आणि रात्रीचं जेवण राहिले शिल्लक तेच गरम करून खायचे आपण, कारण आता लय खर्च आहे आपल्याला, लय म्हणजे लय बेकार हालत होणार आहे आता. त्या कढईत पोहे चांगले होत नाहीत बघ. पोहेत कडे हे ह्या कढईत पोहे चांगले होत नाहीत, सगळं चिकटत असतं खाली. लागली कोथिंबीर पण टाकते असं चिरून. विलायती कोथिंबीर आहे, देशी नाही आहे गावाला पण काय रे बाया. आणि गावचं काय विकायला पण येईना झाले आहे पावसामुळे, तर काय काय माहिती बाई. नाही तर रोज काही ना काही तर पावटा म्हणा काय म्हणा विकायला येतं गावाला. दारातच काय टेन्शन नसतं, भाजीला पण जायची गरज नाही कुठं. गाडी येते तेवढी, पण ते गाडीवाला काय करतो लय महाग देतो.
वासच आहे ना चांगला.
हा नाही तर वास काय मी आत्ता टाकली ना बघतो, अजिबात वास येणार तर नाही, असं तर वासच येणार अजिबात तर.
म्हणजे का म्हण मी म्हणते माहिती आहे का, पैसे वाचवायचं, कारण आता आहे ना दुधाचं आहे ना आपल्याला बंदच केलं पाहिजे. दुधाचं पैसे त्यांचं दिलं पाहिजे ते इथं शेजारच्यांचं. आणि म्हणजे आईनं दिल्यात त्याच्यातलेच पैसे दुधाचे द्यायच्यात. ह्यांनी मला दिल्यात पाचशे रुपये, परत अकाउंटवर टाकली ती. आता ती पण मला आता तरी त्यातली साखर आणली दोन किलो, चारशे रुपये राहिले. आणि परत आता भाजीपाला घेतला ती शंभर रुपये गेले, राहिले तीनशे रुपये. मग तीनशे रुपयेच मला हे दोन हप्ते पण पंधरा दिवसात कसं तरी करायला लागणार आहेत. आता लाडक्या बहिणी चालतं त्यातलं पाचशे संपले, हजार राहिले, पण कसं आड अडचणीला मी ठेवलेत तसेच, कारण कुठलं पण संकट येते मग काय घ्यायचं म्हटलं तर मग दुसऱ्यांच्याकडून मग घ्यावं लागतं, मग परत आपण दुसऱ्यांना कधी द्यायचं नाही ना, असं होते. आणि परत तिकडं गेल्यावर भाडं द्या, त्या मालकाचं वीस हजार द्यायच्यात, परत शाळेचा खर्च आहे, लय टेन्शन आहे बाबा, सुखाचं नाही काय. इथं गावाला राहिले तो पण खर्च आहे. तरी मला आमच्या आईनं नानाने हजार रुपये दिले दोघांनी. परत येताना पण वडिलांनी पाचशे रुपये दिले. तर तसं पैसे काय माहीत बाई कुठं जातात काय कळतच नाही, नुसतं खर्च होऊन बसते. झाले बघा पोहे असं दिसतं आणि असं केलं असं वेगळं दिसतं. आता पोहेच खायचे आणि दुपारनं खायचं मग राहतं. आणि गरम केली शेंगदाण्याची आमटी आता इथं ठेवली आहे. आणि दोन चपात्या गरम करायच्या, भात पण भरपूर राहिलाय तोच खायचा.
आणि झालेत पोहे. चल ना उजाडत तिकडं.
मला आळणीच आवडतं जास्त. आम्ही दोघीच बसलोय बघा.